नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. सध्या वाढदिवस करण्याची चढाओढ सुरू आहे. प्रत्येकजण बॅनर लावून, केक कापून आपला किंवा आपल्या मुलामुलीचा जन्मदिवस साजरा करतात. मात्र पाश्चिमात्य संस्कृती टाळून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून व मुलीच्या जन्मदिनानिमित्त वृक्ष लागवड केली व शिष्यवृत्तीधारक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून अभिनव उपक्रम राबवण्यात आला. खरं तर डिजिटलच्या युगात हे सध्या पाहावयास मिळत नाही. मात्र आपल्या मुलीच्या जन्मदिनाच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून राबवण्यात आले. असे विविध उपक्रम राबणे ही काळाची गरज असल्याचे सांगून गुणवंत विद्यार्थ्याचे कौतुक निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान केले यांनी केले. मंगळवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाजनूर येथे सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत शिष्यवृत्तीधारक झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यास गटविकास अधिकारी सोपान केले, शिक्षण विस्तार अधिकारी संतोष स्वामी, केंद्र प्रमुख तेलंग, साधन व्यक्ती मेळकुंदे, केंद्रीय मुख्याध्यापक गिरी, झरीचे मुख्याध्यापक काळगे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तुकाराम गोमसाळे, उपाध्यक्ष गुराळे, नागराज न्यूजचे संपादक किशोर सोन सोनकांबळे, बालाजी गोमसाळे, मुख्याध्यापक शेषराव रुंजे, ग्रामपंचायत अधिकारी दीपक कांबळे, प्रकाश राचुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी सोपान केले म्हणाले की, वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर जलतारा योजनाही तितकीच आवश्यक आहे. पाण्याची पातळी वाढली पाहिजे यासाठी प्रत्येकाने शोषखड्डे, विहीर पुनर्भरण, बोर पुनर्भरण यासारख्या योजना राबवण्याची गरज आहे. यासाठी शासनाच्या वतीने आर्थिक मदत मिळणार आहे. यासाठीही नागरिकांसह विद्यार्थ्यांनीही सहभाग घ्यावा असे आवाहन ही गटविकास अधिकारी सोपान केले यांनी यावेळी दिले. प्रथमतः क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शिष्यवृत्तीधारक कुमारी मानवी अंकुश गुराळे, कुमारी गौरवी राजीव पिटले, कुमारी सुमित्रा भरत गोमसाळे व आदिराज नरसिंग खोत या विद्यार्थ्यांना नागराज न्यूजच्या वतीने एक पेड माँ के नाम म्हणून प्रत्येकाने एक झाड व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी नागराज न्यूजच्या वृत्तनिवेदिका कुमारी धन्यता सोनकांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड करण्यात आले. यावेळी माधव शिंदे, त्र्यंबक पाटील, अंकुश कांबळे यांच्यासह पालक व विद्यार्थी सहभागी होते.